नमस्कार मित्रांनो, जेव्हा स्त्रीला पुरुषांची गरज असते तेव्हा स्त्रिया अशा काही गोष्टी करतात ज्यामुळे पुरुषांनी समजून जावं.
मित्रांनो, मानसशास्त्र सांगते की आपण ज्याच्याकडे आकर्षित होतो त्याच्यासमोर आपली बॉडी लँग्वेज ओपन होते. म्हणजे खांदे रिलॅक्स होतात, डोळ्यांचे कॉन्टॅक्ट जास्त होतो आणि चेहऱ्यावर नॅचरल ग्लो दिसतो. जर ती कॉन्व्हर्सेशन दरम्यान केसांशी खेळत असेल, ओठ हलके चावत असेल किंवा श्वास थोडा खोल घेत असेल तर हे सगळं तिचं आमंत्रण असतं.
सांगते, आकर्षण वाढलं की माणूस नैसर्गिकरित्या जास्त प्रायव्हेट मुवमेंट्स शोधू लागतो. जर ती अचानक प्लॅन बदलून तुम्हाला दुसऱ्या शांत जागी जाण्याचा सल्ला देते किंवा ग्रुपमध्ये असूनही ती कॉन्व्हर्सेशन असं गाईड करते की तुम्ही दोघे बाजूला राहाल, तर हा संकेत आहे की ती तुमच्यासोबत वेळ घालवू इच्छित आहे. अशा वेळी तिचा आवाज थोडा मवाळ होतो, तिचे हातवारे स्लो होतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिच्या नजरेत एक वेगळी शांतता तुम्हाला दिसून येते. जणू त्या क्षणाला जास्त वेळ ती धरून ठेवू इच्छित आहे. हे फक्त कम्फर्ट नाही तर मित्रांनो, ते चॉईस असतं. बाकी सगळं थांबवून ती तुमच्यावर फोकस करते आणि जेव्हा ही प्रायव्हेट स्पेस तयार होते तेव्हा तिचं शरीर एक वेगळ्या भाषेत बोलायला लागतं. तिच्या हावभावामधून, तिच्या उभं राहण्याच्या पद्धतीतून आणि अगदी श्वासाच्या रिधममधूनही मित्रांनो, हे लक्षात.